नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जे रेशन कार्डधारक आहेत, शिधापत्रिका धारकांसाठी खुशखबर आहे. मोफत रेशनसोबत या नऊ गोष्टी मिळतील फक्त शंभर रुपयामध्ये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिधापत्रिका धारकांसाठी ही खुशखबर काय आहे आणि रेशनसोबत कोणत्या नऊ गोष्टी मिळतील तेही शंभर रुपयामध्ये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिधापत्रिका धारकांसाठी खुशखबर, मोफत रेशनसोबत या नऊ गोष्टी मिळतील फक्त शंभर रुपयामध्ये. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. नमस्कार, शिधापत्रिका नवीनतम यादी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, रेशन कार्ड ऑनलाईन महाराष्ट्र शिधापत्रिका धारकांसाठी नवीन नियम जारी केले आहात जारी केलेला आहे. शिधापत्रिका धारकांना खूप आनंद होईल, कारण सरकारने सर्व शिधापत्रिका धारकांना एक मोठी भेट दिली आहे. आणि जर तुम्ही शिधा तुम्हीही शिधापत्रिका धारक असाल तर तुम्हीही शिधापत्रिकेचा लाभ घेऊ शकता. बघा, रेशन कार्ड यादी दोन हजार चोवीस. तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर यासाठी तुम्हाला सरकारने भेट दिली आहे. शिधापत्रिका धारकांसाठी ही एक मोठी बातमी आहे, कारण शिधापत्रिकेत काही बदल करण्यात आले आहेत, नवा नियम जारी करण्यात आला आहे. ही मोठी बातमी काय आहे, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. संपूर्ण सविस्तर या ठिकाणी आपण पाहूया. तुम्ही शिधापत्रिकेचा लाभ घेत असाल तर तुमच्याकडे शिधापत्रिका नसेल तर तुम्हालाही शिधापत्रिका बनवण्याची संधी आहे. बघा, रेशन कार्ड धारकांसाठी काय बातमी आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. शिधापत्रिका धारकांसाठी ही एक मोठी बातमी आहे की ग्राहक आता शिधापत्रिकेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे जर त्यांचे शिधापत्रिका धारक तांदूळ, गहू, साखर इत्यादींचा लाभ घेत असतील तर त्यांच्यासाठी व तुमच्यासाठी मोफत शिधापत्रिका आणि रेशन कार्ड आहे. धारक माहिती आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्ही शिधापत्रिकेपासून वंचित राहिलात तर तुमच्या शिधापत्रिकेत मोठा बदल होणार आहे. बघा पुढे शिधापत्रिकेचे फायदे काय आहेत. आम्ही दिलेल्या माहितीनुसार तुम्ही सध्या रेशन कार्ड वापरत असाल तर व्हिडिओकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या अद्ययावत शिधापत्रिका प्रणालीशी संबंधित महत्त्वाच्या वैशिष्ट्यांची माहिती देण्यात आली आहे. या उल्लेखनीय वैभवात प्रवेश कसा करायचा, त्यांच्यासाठी कोणते योग्य आहे, त्यांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक पावले आणि त्यांच्या प्रभावाची कालमर्यादा काय आहे हे तुम्ही या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. हे कागदपत्रे या कागदपत्राच्या स्पष्टीकरणासाठी एक सर्वसमावेशक स्रोत म्हणून काम करते. बघा, बी पी एल शिधापत्रिका धारकांची नवी यादी जाहीर झालेली आहे.
शिधापत्रिकाधारकांसाठी एक मोठी बातमी आहे, कारण सरकारने बी पी एल शिधापत्रिकाधारकांची नवीन यादी जारी केली आहे, जी तुम्ही पाहू शकता. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की जर रेशन कार्ड तयार असेल तर आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण आता असे बरेच लोक आहेत जे सरकारच्या रेशन कार्ड योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत, म्हणून एक नवीन यादी तयार करण्यात आलेली आहे. बघा पुढे, सरकार आणि तुम्हाला या यादीत नाव दिसले की तुमचे नाव त्यात आहे की नाही याची माहिती सरकारने नुकतीच जाहीर केली आहे. बी पी शिधापत्रिकेची नवी यादी जाहीर. तुम्हाला तुमचे नाव तपासायचे असेल तर बी पी एल शिधापत्रिका यादीची माहिती हवी असेल तर या ठिकाणी तुम्ही राजस्थानचे जर मूळ रहिवासी असल्यास B P L ration card नवीन यादी पाहण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रक्रियेचा अवलंब करून बी पी एल शिधापत्रिका यादी देखील तपासू शकता, ज्यामध्ये तुमचे नाव असले तरीही तुम्ही मोफत रेशन मिळण्यास पात्र असाल. तुमच्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो की बी पी एल शिधापत्रिका यादी आता प्रसिद्ध झाली आहे. शिधापत्रिका सहज मिळू शकते, यादी उपलब्ध होईल आणि जर तुमचे नाव बी पी रेशन कार्डमध्ये असेल तर यादीमध्ये नाव दिसल्यावर तुम्हाला रेशन कार्ड मिळण्याचा अधिकार मिळेल. बघा, रेशन कार्ड नवीन यादी दोन हजार चोवीस कशी तपास तपासायची. शिधापत्रिका नवीन यादी तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एन एफ एस एच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर होम पेज तुमच्या स्क्रीनवर उघडेल. आता सर्व नागरिकांना त्यांच्या पात्रतेनुसार शिधापत्रिकेचा पर्याय निवडायचा आहे. आता तुमच्या स्क्रीनवर राज्यवर यादी उघडेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे राज्य निवडाल. पुन्हा पहा, राज्य निवडल्यानंतर प्रदर्शित होणाऱ्या जिल्हानिहाय यादीतून तुमचा जिल्हा निवडा. शेवटच्या टप्प्यात ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा आणि सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा प्रकारे रेशन कार्ड नवीन यादी दोन हजार चोवीस तुमच्या स्क्रीनवर यशस्वीपणे उघडेल. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी बी पी एल शिधापत्रिकांची नवी यादी जाहीर, शिधापत्रिकेचे फायदे, रेशन कार्डधारकांसाठी बातमी काय आहे, एकूणच रेशन कार्ड ऑनलाईन महाराष्ट्र, एकूणच अशा पद्धतीने संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.